रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, या निवडणुकीत शहात्तर हजारापेक्षा अधिक मताधिक्याने तुमचा विजय झाला, याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम अ, आमच्या पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह साहेब आणि पंतप्रधान मोदी साहेब यांनी मला पुन्हा उमेदवारी देऊन मला एक संधी दिली, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील सर्व मतदारांनी नेहमीच मला साथ दिली, नेहमी सहकार्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच पद्धतीचा विश्वास यावेळेलाही त्यांनी ठेवला. एवढंच नाही तर नेहमी ज्या पद्धतीने माझ्यावर जी जनता विश्वास ठेवत होती त्या जनतेने त्या संख्येमध्ये अजून भर पडली आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यावर विश्वास त्यांनी प्रगट केला आहे. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी या जनतेला निश्चितपणानं या ठिकाणी मी चांगल्या रीतीने सेवा देऊ शकेन. नवापूरचा उमेदवार ही लकीली जिंकलेला आहे, तोही जेमतेम जिंकलेला आहे. त्या ठिकाणी मतमोजणी मागितली होती, पण काही नियमा नियम सांगून त्या ठिकाणी त्याच्यामध्ये फेर मतमोजणी दिली नाही, नाहीतर कदाचित तिथलंही चित्र वेगळं दिसलं असतं.
साहेब, अ, नंदुरबार जिल्ह्यामध्ये महायुतीची एक जागा वाढलेली आहे, कसं बघणार तुम्ही याच्यात?
नाही, निश्चितपणानं मी सांगितलं महायुतीने चांगलं काम केलं आणि त्याच्यामुळे लोकांनी निश्चितपणानं त्याला मदत केली आणि जागा मोठ्या प्रमाणामध्ये निवडून दिल्या.
साहेब, जिल्ह्यातल्या जन-
कसं आहे की ज्या पद्धतीनं आमच्या युतीच्या लोकांनी मदत करायला पाहिजे होती त्यांनी मदत केली नाही आणि म्हणून त्याच्यामुळे निश्चितपणानं युतीचं सहकार्य असणं गरजेचं होतं, ते होऊ शकलं नाही.
परंतु साहेब,
सर, अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये हिनाताईचा
थोड्या दिवसामध्ये खूप प्रयत्न केला आणि अपक्ष उभं राहिल्यामुळे त्या ठिकाणी चिन्हाचा चिन्हाचा थोडा फरक पडला, कारण की चिन्ह आणि त्याच्यानंतर नोटा होता खाली, तर नोटाला जी मतं पडली ती जर हिनाताईला पडली असती तर हिनाताई निवडून आल्या असत्या.
सर, अ, उत्तर महाराष्ट्र
ठिकाणी प्रामुख्यानं मी जनतेचे सेवा जी केली, जनतेची कामं केली, त्यामुळे जनतेचा एक विश्वास, त्याचबरोबर आमच्या शासनानं लाडकी बहीण असेल, त्याचबरोबर या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी वी वीज बिल माफ असेल आणि त्याचबरोबर महिलांना या ठिकाणी मोफत शिक्षण या पद्धतीने त्या ठिकाणी ह्या बरेचसे फॅक्टर त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यात मेन फॅक्टर हे होते आणि मी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कामंसुद्धा या भागामध्ये केली आणि म्हणून जनतेने माझ्यावर विश्वास टाकला. या ठिकाणी जे सर्व पक्षश्रेष्ठी आणि निवडून आलेले सर्व त्या ठिकाणी सदस्य एकत्रित बसून त्या ठिकाणी निश्चितपणानं नेता त्या ठिकाणी निवड होईल.
सर, तुम्हाला.
सर, या.